Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपा व परिचारकांचा पडद्यामागचा विरोधक सूत्रधार कोण? पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत विरोधक म्हणून दंड थोपटले, एकाने ढाल बनवले दुसऱ्याला. पंढरपुरात हत्तीचे बळ असणाऱ्या एका परिचारकासाठी सर्व पक्षीय व सर्व संघटना एकवटल्या. पंढरपूर शहरातील विकास कामामुळे, भाजपाच्या पाठबळामुळे नगर परिषद निवडणुकीत परिचारकांचे पारडे जड. थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणारच. पहा, मागील काही विधानसभा निवडणुकीच्या वेळी पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याला पुष्पहार घालताना माढ्याचे आमदार अभिजित पाटील प्रशांत परिचारकांच्या विरोधात दंड थोपटले होते आणि यापुढे होणाऱ्या निवडणुकांमध्ये आपणास दाखवून देतो असे आवाहन करण्यात आले होते. त्यामुळे सर्वप्रथम पंढरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आणि पंढरपूर शहरातील सर्व पक्षीय व सर्व संघटनांनी एकत्र येऊन पंढरपूर नगर परिषदेवर परिचारक गटाची असणारी सत्ता आपल्याकडे खेचून आणण्यासाठी माढ्याचे आमदार अभिजित पाटील, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, नागेश भोसले, अनिल सावंत, कल्याणराव काळे, वसंतराव देशमुख यांनी काही गुप्त बैठका घेतल्या होत्या. परंतु नगराध्यक्षपदावरून एकत्र आलेले सर्वजण विस्कटले होते. त्यामुळे मनसेचे दिलीप धोत्रे, अनिल सावंत, भगीरथ भालके, नागेश भोसले यांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडी यावर निवडणूक लढण्याचा ठाम निर्णय घेतला. तर अभिजित पाटील यांनी पंढरपूर नगर परिषद निवडणुकीसंदर्भात नमती भूमिका घेऊन आपण विठ्ठल परिवर्तन आघाडीतून निवडणूक लढवणार असे इच्छुक उमेदवारांना सांगून तयार केले. परंतु अभिजित पाटील यांनी पडद्यामागचा सूत्रधार म्हणून भूमिका बजावत असताना शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज माघारी घेत असताना अभिजित पाटील यांनी विठ्ठल परिवर्तन आघाडी संघ सारिका साबळे यांना देण्यात आलेली उमेदवारी अर्ज माघारी घेतला आणि प्रणिती भालके यांना पाठिंबा असल्याचे जाहीर केले. आमदार अभिजित पाटील यांनी निवडणुकीत काही काळ मी एकटाच वेगळा पडलो आहे असे दाखवून दिले. परंतु नगराध्यक्ष पदासाठी पाटील यांनी उमेदवारी दिलेला उमेदवार सारिका सावळे यांनी अर्ज माघारी घेतल्याने या सर्वांचा पडद्यामागचा सूत्रधार खरा कोण हे चित्र स्पष्ट झाले आहे.
मागील निवडणुकीमध्ये अभिजित पाटील यांनी परिचारकांच्या विरोधात दंड थोपटले, परंतु पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत मात्र स्वर्गीय आमदार पैलवान भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके, सुनबाई प्रणिती भालके यांना पुढे करून दंड थोपटला आहे. एका परिचारकांना विरोध करण्यासाठी सर्वपक्षीय सर्व संघटना पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरले असल्याचे चित्र आज पाहावयास मिळत आहे. परंतु परिचारकांच्या स्थानिक स्वराज्य संस्था, साखर कारखाने, बँका तसेच आजपर्यंत स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यांनी पंढरपूर शहरासाठी केलेल्या विकास कामामुळे ते लोकप्रिय आमदार म्हणून साखर सम्राट होऊन गेले. त्यांचाच वारसा घेऊन प्रशांत परिचारक हे काम करत असल्याने किती जरी सर्वपक्षीय सर्व संघटना एकवटल्या तरी परिचारकांवर असणारे लोकांचे प्रेमनिष्ठा कायम ठेवणारे पंढरपूर शहरात मतदार आहेत. पंढरपूर शहराच्या विकास कामात या अगोदरही प्रशांत परिचारकांचे मोठे योगदान आहे. आताही भाजपा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपा पक्षाची ताकद परिचारकांच्या पाठीशी असल्यामुळे आजही पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत परिचारकांचे पारडे जडच होणार आहे, यात मात्र शंका नाही. आणि पुन्हा एकदा पंढरपूर नगर परिषदेवर भाजपाचा भगवा फडकवणार हे मात्र नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.